जत पूर्व भागातील संख या ठिकाणी विशाल पाटीलचे कार्यकर्ते विषय जल्लोष चालू आहे. काय नेमकं कार्यकर्त्याची प्रतिक्रिया असणार आहे, आपण जाणून घेऊया. सध्याला आता तुमची
आता विशाल पाटील दादा मोठ्या मताधिक्यात निवडून आलेत. गावातील गावकरी सगळे फटाके उडवून गुलालाची उधळण करतायत आणि विजयोत्सव मोठ्या प्रमाणात अत्यंत आनंदाने विजयोत्सव साजरा करीत आहेत.
ग्रामपंचायत सदस्य आपल्या बरोबर आहेत, त्यांची देखील आपण जाणून घेऊया काय त्यांची प्रतिक्रिया असणार आहे. काय सांगाल, विशाल पाटील सध्याला 2,00,021 मताने आघाडीवर आहेत, काय सांगाल?
हा विजय जो झाला ऐतिहासिक विजय आहे. हा विजय कमीत कमी 2-2.5 लाख मताने 100 लीड.
आणि ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्या बरोबर संख्येतील आहेत, त्यांच्या देखील आपण जाणून घ्या प्रतिक्रिया, त्यांचं काय नेमकं भूमिका असणार आहे. विशाल दादा सध्या 2,00,021 मतांनी लीड आहेत, काय सांगाल?
चांगलंच झालं की लीडने यायला पाहिजे होतं, इच्छा होतं संजय काकानं आले म्हणजे हे बरं झालं.
विशाल पाटील लीडवर आहेत.
हा, विशाल पाटीलच आहे. निवडून आलं तर बरं होईल ना.